स्वामी समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा दिवस खूप छान असा आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच आपल्या स्वामींच्या चरणी व आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे शुक्रवार, तुम्हा सर्वांना शुभ शुक्रवार. आणि आपल्या आज चैत्र महिना चालू आहे, त्याच्यामुळे आपल्या कुलदेवीची सेवा चालू आहे. तर कुलदेवीची सेवा काय करावी, तर दुर्गा सप्तशतीचे पाठसुद्धा करतात, नित्यस्तोत्र मंत्र, तर त्याच्यामध्ये जे आहे ते कुलदेवीची सेवा म्हणून आहे, तर त्याच्यातले बघा सेवा करू शकता तुम्ही. दुर्गा स्तोत्र, कालिका स्तोत्र असे सर्व स्तोत्र आहेत त्याच्यात. आणि आपले चैत्र महिना चालू आहे तर कुलदेवीवरती पंचामृताने अभिषेक आणि आपलं कुंकुमार्चन हे असं सर्व सेवा चालू आहेत आता चैत्र महिना असल्यामुळे. तर आजची सुंदर अशी शुक्रवारची पूजा झालेली आहे. आई तुळजाभवानीच्या सुद्धा सुंदर अशी टाकावरती म्हणजे हे केलेले आहे, पंचामृताने अभिषेक करून देवीचा टाक वगैरे ठेवलेला आहे देवघरामध्ये. छान अशी पूजा केलेली आहे. परडीची सुद्धा पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी आपली पूजा केलेली आहे. तर आता जी करायची आहे ती आरती, देवपूजा वगैरे सर्व झालेलं आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक आणि सोबत शेअर करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता करून घेते आपल्या देवीची आरती. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
तर आज आहे शुक्रवार आणि हे आणलेलं आहे बघा तुळजापूरवरनं मी हळदी आणि कुंकू. तर मागच्या 15 दिवसाखाली मी ज्यावेळेस गेले होते त्यावेळेस हे हळदी कुंकू मी तुळजापूरवरून आणलेले आहे आणि त्याच आणलेल्या हळदी कुंकाने आज मी आपल्या देवीवरती अभिषेक आणि कुंकू अर्चन करणार आहे. तर बघा, सर्वप्रथम आपल्या टाकावरती जलाभिषेक करून घ्यायचा, हळदीने कुंकवाने अभिषेक करून घ्यायचा, पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर कुंकू अर्चन करायचं आहे. तर बघा, ज्यांना कुणाला आपली कुलस्वामिनी कुठली आहे माहिती नाही तर त्यांनी कुंकू अर्चन कसं करावे किंवा कुलस्वामिनीची सेवा कशी करावी ह्या महिन्यामध्ये. तर पाठीमागं मला खूप ताईंचे प्रश्न आले होते की ताई आम्हाला आमची कुलदेवी ती माहिती नाही, तर सेवा कशी करायची कुलदेवी माहिती नाही म्हटल्यानंतर. ज्यांना कुणाला माहिती नाही आपली कुलस्वामिनी देवी कुठली आहे, आपल्याला देवी कुठली आहे, तर त्यांनी एक सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीवरती जलाभिषेक करून हळदी कुंकवाने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक करून सुपारी स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे आणि त्या सुपारीवरती तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. तर ज्यांना कुणाला माहिती नाही तर कुलदेवीची सेवा ही अशा प्रकारे करायची आहे. आणि कुंकुमार्चन करत असताना दुर्गा स्तोत्र, कालिका स्तोत्र हे जे स्तोत्र आहेत हे म्हणायचे आहेत. तर आपली कुलस्वामिनी आपल्याला कुठली आहे माहिती नाही म्हटल्यानंतर ही सेवा करायची आहे, जेणेकरून तुमची सेवा तुमच्या देवीपर्यंत पोहोचून जाईल. बऱ्याच ताईंना माहिती नव्हतं की त्यांनी मला कमेंटमध्ये विचारलं होतं, ताई आम्हाला आमची कुलस्वामिनी कुठली आहे माहिती नाही. तर त्यांनी अशा प्रकारे कुलस्वामिनीची सेवा करायची आहे आणि कुलस्वामिनीची सेवा करत असताना कालिका स्तोत्र, दुर्गा स्तोत्र हे म्हणायचं आहे आपल्या त्या सुपारीवरती त्या कुंकुमार्चन करत असताना. आणि जर दुर्गा स्तोत्र, कालिका स्तोत्र जर तुमच्याकडे नसेल म्हणायला तर तुम्ही सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ह्या मंत्र जप करत करत जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तर खूप चांगलं आहे. तर बघा, शेवटी देवीने फक्त वेगळे वेगळे रूपं घेतलेली आहेत, देवी तिथून एकच आहे, त्याच्यामुळे ही देवी ती देवी असं काही नाही. सुपारीने तुम्ही कुंकुमार्चन करा आणि सुपारी जी तुमची कुलस्वामिनी आहे समजून तुम्ही सेवा करा. नक्कीच तुम्हाला तुमची कुलस्वामिनी एक ना एक दिवस तुम्हाला कुठली आहे ते समजणच. पण ज्यांना कुणाला माहिती नाही तर त्यांनी सुपारीवरती तुमची कुलस्वामिनी समजून तुम्ही सेवा करू शकता. तुमची सेवा देवीपर्यंत पोहोचून जाईल. कसं असतं, अज्ञानात जी सेवा केलेली असते ती देवापर्यंत पोहोचत असते. आणि कुंकुमार्चन फोटोवरसुद्धा, मूर्तीवरसुद्धा आणि टाकावरसुद्धा करू शकता, श्रीयंत्रावर करू शकता. तर ज्यांच्याकडं कोणाकडे टाक असेल तर त्यांनी टाकावर करायचं आहे. तर अशा प्रकारे टाकावरती कुंकुमार्चन करायचं, अभिषेक सर्व प्रकारचे अभिषेक करून घ्यायचे, त्याच्यानंतर कुंकुमार्चन करायचं. आणि फोटो असेल तर फोटोसुद्धा एका मोठ्या ताटामध्ये ठेवायचा, पुसून असा फोटो, आणि त्याच्यावरती चरणापासून मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे फोटो असेल तर. आणि मूर्तीवर सुद्धा अशा प्रकारेच तुम्ही टाकावर जशा प्रकारे जलाभिषेक करून, पंचामृताने अभिषेक करून, हळदी कुंकाने अभिषेक करून तुम्ही कुंकुमार्चन मूर्तीवर सुद्धा अशा प्रकारे करायचं आहे. तर बघा, यथार्थ देवीची छान अशी पूजा करून घ्यायची. तर पंचोपचार पूजा देवीची करून झाल्यानंतर देवीवरती कुंकुमार्चन करायचं आहे. आणि कुंकुमार्चन करून झाल्यानंतर देवी पुन्हा आपल्या ज्या आहे देवघरामध्ये तिच्या स्थानावरती ठेवून द्यायची आहे. आणि ते कुंकू जे आहे ते रोज आपण वापरायला घ्यायचं आहे. म्हणजेच आपण दररोज कपाळाला सिंदूर वगैरे लावत असेल किंवा कपाळाला लावतो तर तो तसा वापर करायचा आहे. तर इकडे सेवा बघा, कुलस्वामिनीची सेवा आपल्या नित्यसेवा स्तोत्रमंत्र जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये आहे. तर श्री दुर्गा स्तोत्र आहे, कालिका स्तोत्र आहे. तर हे स्तोत्र जे आहेत ते म्हणायचे आहेत आपल्या टाकावरती कुंकुमार्चन करत असताना. तर इकडे बघा, मी कुलस्वामिनीच्या टाकावरती कुंकुमार्चन करायला घेतलेलं आहे. तर मग अंगठा आणि मधली दोन बोटं जे आहेत तर त्या तीन बोटाने असं कुंकुमार्चन चरणापासून मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही कुंकुमार्चन कसं केलेलं आहे. दुर्गा स्तोत्र म्हणत म्हणत चरणापासून मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. आणि हे कुंकू काय करायचं आहे तर बघा, आता ह्याच्यामध्ये फुलं अक्षदा टाकलेले आहेत. तर हे कुंकू चाळणीनं चाळून घ्यायचं आणि एका डबीमध्ये भरून ठेवायचं आणि ते आपण दररोज वापरण्यात घ्यायचं. आणि हे जे फुलं आणि अक्षदा जे आहेत ते निर्मलयामध्ये टाकून द्यायचे. तर अशा प्रकारे हे कुंकुमार्चन करून घेतलेलं आहे मी. आज शुक्रवार आहे. तर कुंकुमार्चन करून झाल्यानंतर सुपारी, ती जी सुपारी जी आहे ती सुपारी देवघरामध्ये तुम्हाला रोज पूजायची आहे तुमची कुलस्वामिनी म्हणून. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कुलस्वामिनी म्हणून जी माहिती नाही तर ते सुपारीच्याद्वारे तुम्ही तिची पूजा करून दररोज तुम्ही तिची आपल्या देवांबरोबर पूजा करायची आहे कुलस्वामिनी म्हणून. आणि ह्या महिन्यामध्ये जर स्थापना केलेली आहे चैत्र महिन्यात तर खूपच चांगला महिना आहे. तर म्हणून तुम्ही सुपारीची स्थापना करू शकता तुम्ही तुमची कुलस्वामिनी म्हणून तुमच्या देवघरामध्ये. तर अशा प्रकारे ती सुपारी जी आहे ती आजपासून ही आपली कुलदेवी आहे. जेव्हा माहिती होईल तेव्हा माहिती होईल, पण तिची सेवा तुमच्याकडून व्हावी, आपल्याकडून घडावी म्हणून अशा प्रकारे त्या सुपारीची दररोजचं पूजा करायची आहे आपल्या देवांबरोबर. तर बघा, अशा प्रकारे तुमची सेवा तुमच्या कुलस्वामिनीपर्यंत पोहोचेल.
वरती कुंकुमार्चन केलं होतं बघा. तर हे कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू असतं तर ते रोज आपण सकाळ संध्याकाळी ज्यावेळेस आपण पूजापाठ जे काही करतो तर त्यावेळेस ते लावायचं आहे आणि दररोज आपण आपल्या कपाळाला लावायचं हे कुंकू. तर हे खूप शुभ असतं, आपल्यालासुद्धा खूप चांगलं असतं. तर हे देवीच्या टाकावरती केलेलं कुंकू आता एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आणि हे रोज आपल्या कपाळाला लावण्यासाठी सिंदूर भांगामध्ये किंवा असं कुंकू लावू शकतो आपण. तर हे एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. असं खूप माझं साठलेलं आहे, एवढं अशी डब्बी साठलेली आहे. पण हे स्पेशल असं मी त्या दिवशी तुळजापूरला गेलो होतो त्यावेळेस मी हे कुंकू आणलेलं आहे. आणि हे कुंकू बघा किती नॅचरल आणि ओरिजिनल आहे. तर ह्याच्यानेच मी आपल्या कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन केलं होतं. आणि आता हे जे कुंकुमार्चन केलेलं जे आहे ते आपलं एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आई तुळजाभवानी माता की जय.